आज आहे श्रीमद भगवद्गीता जयंती. मी बऱ्याचशा वेळा सांगितलेलं आहे की भगवद्गीता हे टाइमलेस नॉलेज आहे. टाइमलेस म्हणजे हे जे ज्ञान आहे ते कालातीत नाही. कालातीत म्हणजेच कालाच्या अधीन नाही. जसं की आधुनिक विज्ञान हे कालानुरूप बदलते, परंतु श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान हे कोणत्याही कालावधीत बदलत नाही. जसं काळ्या दगडावरची रेख. हे आपण कसं समजू शकतो? श्रीमद भगवद्गीतेचं ज्ञान हे अबाधित आहे, परंतु याउलट आधुनिक विज्ञानाने लावलेले शोध हे कालांतराने मागे पडतात किंवा त्याच्यामध्ये मॉडिफिकेशन होतात. हे का होतं? कारण आपण आपल्या लिमिटेड बुद्धिमत्तेच्या जोरावर काही गोष्टी जाणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या अयशस्वी होतात. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद म्हणतात की गीता हा मानवी बुद्धीला पारलौकिक वास्तवाशी जोडणारा एक सेतू आहे. ते एका ठिकाणी स्पष्ट करतात, जो मनुष्य गीता समजतो तो स्वतःचा स्वरूप धर्म समजतो. कारण गीतेचा उपदेश ही केवळ नैतिकता नाही, तर ते आध्यात्मिक विज्ञान आहे, ज्यामध्ये कर्मयोग, ज्ञानयोग, भक्तियोग आणि अद्वैत पाहायला मिळते. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अहम सर्वस्य प्रभो, मीच या संपूर्ण सृष्टीचा मूल आधार आहे. हे तत्व समजण्याची क्षमता मिळाली तरच मानवाला त्याच्या जीवनाचा उद्देश कळतो. श्रील प्रभुपादांनी जगाला आठवण करून दिली की हे भौतिक जग हे तात्पुरतं आहे, हा प्रवास तात्पुरता आहे, परंतु श्रीमद भगवद्गीता आपल्याला शाश्वत ध्येय दाखवते आणि परमात्म्याशी नित्य करते. मी श्रीमद भगवद्गीतेला किंग ऑफ नॉलेज म्हणतो, म्हणजे सर्व ज्ञानांचा राजा. म्हणूनच आपल्या अनबिटन मेथडॉलॉजी आणि मराठीमध्ये स्वराट या पुस्तकामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के भाग आपण श्रीमद भगवद्गीतेवर बेस ठेवलेला आहे. कारण आज या पवित्र भगवद्गीता जयंतीच्या दिवशी आपण या ग्रंथाचे केवळ वाचन न करता त्यातील नित्य सत्य मनावर बिंबवूया की जीवनातील प्रत्येक क्षणी आपले कर्तव्य संघर्षमुक्त, विचार निर्भय आणि मन श्रीकृष्णनिष्ठ असावे. कारण भगवान श्रीकृष्ण म्हणतात, योग कर्मसु कौशल्यम, म्हणजेच कर्मात कौशल्य, कर्तव्यात पवित्रता आणि अंतर्मनात भक्ती हेच जीवनाचे सार आहे. आणि हीच आहे भगवद्गीतेची दिव्यता. आणि सर्वात महत्त्वाचं, भगवान श्रीकृष्णांनी सबंध मानवजातीवर केलेले अनंत उपकार म्हणजे आहे श्रीमद भगवद्गीता. धन्यवाद.